आमदार गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यावर मुक्ताईनगर भाजपा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध केला आहे. आमदार गुलाबराव पाटील हे करीत असलेले आरोप बिनबुडाचे असल्याचे मत त्यांनी दिलेल्या पत्रकात व्यक्त केले आहे. शिवसेनेचे उपनेते गुलाबराव पाटील हे महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्यावर बिनबुडाचे आरोप करीत असून खालच्या पातळीवर जाऊन गलिच्छ राजकारण करीत आहे. तसेच मुक्ताईनगर तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करीत असल्याचे भाजपा मुक्ताईनगर तालुका पदाधिकाऱ्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे कळवले आहे. आमदार गुलाबराव पाटील यांना मंत्रिपद मिळत नाही, स्वपक्षात मंत्रिपदासाठी त्यांचे नाव मागे पडत असल्यानेच ते एकनाथराव खडसे यांच्यावर आरोप करीत आहे. नाथाभाऊंनी अनेक विकास कामे केली आहेत. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातच फक्त विकास कामे होत आहेत असा आरोप करणाऱ्या गुलाबराव पाटलांनी आपल्या विधानसभा क्षेत्राचा विकास करण्यासाठी शिवसेनेकडे असलेल्या मोठमोठ्या खात्यांच्या मंत्र्यांकडे आपली प्रतिष्ठा लावावी असे या पत्रकात म्हटले आहे. रमेश ढोले, निवृत्ती पाटील, राजू माळी, दशरथ कांडेलकर, विलास धायडे, संजय माळी, योगेश कोलते, रमेश पाटील, रवींद्र पाटील, संतोष गोरखेडे, मनोज तळेले, जयपाल बोदडे तसेच आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काही दिवसापासून शिवसेनेचे आमदार गुलाबराव पाटील हे या जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं आणि या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, असे जे नाथाभाऊ आहेत, त्या नाथाभाऊंच्या बाबतीमध्ये गुलाबराव पाटील हे कायम द्वेषाचं राजकारण करतात, उलटसुलट बोलतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्या घराण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी काही ठिकाणी म्हणजे तांदलवाडीमध्ये मागे जी सभा झाली त्यामध्ये सुद्धा त्यांनी वाटेल त्या पद्धतीनं खालच्या दर्जाचं राजकारण केलं. सर्वसामान्य जनता आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे मनामध्ये संतापलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही या गुलाबराव पाटलांचा जाहीर निषेध करतो आहे.